नमस्कार, मी रुचिता, अॅग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण लिंबू, लसूण, तूर, पपई आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यात वादळी पावसामुळे लिंबाच्या दरावर परिणाम दिसून आला. वादळामुळे काही भागात लिंबू बागांचं नुकसान झालंय. फळबाग झाल्याने बाजारात 3 दिवस लिंबाची आवक जास्त दिसत होती, तर पावसाळी वातावरणामुळे पुढे लिंबाला उठाव कमी होता, त्यामुळे दरातही नरमाई दिसून आली. मात्र कालपासून दरात पुन्हा सुधारणा झाली. आज लिंबाला बाजारात सरासरी 5,000 ते 6,000 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही दिवस वादळी पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. या काळात लिंबाच्या भावातही काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज लिंबू व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात लसणाची आवक चांगली सुरू आहे. मालातील ओलावा देखील कमी होताना दिसतोय. पुढे लसणाला मागणीही वाढलेली आहे. लग्न आणि समारंभामुळे लसणाचा उठाव कायम राहण्याचा अंदाज आहे. मात्र पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील लसणाची आवक कमी होत जाईल असं व्यापारी सांगतायत. सध्या लसणाला प्रति क्विंटल 6,000 ते 7,000 रुपये भाव मिळतोय. लसूण बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. तसंच बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात काही दिवस सुधारणा दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात तुरीचे भाव दबावतच आहेत. बाजारातील आवक सध्या कमी झालेली आहे, तसंच देशातील उत्पादनही कमीच आहे. तरीही वाढती आयात आणि इतर कडधान्यांचे कमी असलेले दर याचा तुरीच्या भावावरही दबाव दिसून येतोय. सध्या तुरीला प्रति क्विंटल सरासरी 6,900 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील महिनाभर तुरीच्या दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात. तसेच खरीपातील तुरीची लागवड नेमकी किती होते याचा पुढच्या काळात तुरीच्या दरावर परिणाम दिसेल. तसंच आयात किती होते याचाही बाजारावर परिणाम दिसेल. हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर तूर बाजाराची दिशा कळेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. वादळी पावसाचा पपईच्या दरावरही परिणाम दिसून आला. राज्यातील अनेक बाजारात पपईच्या भावात नरमाई दिसून आली. वादळी पावसामुळे काही भागात पपईच्या बागांनाही फटका बसला. तसेच पुढे मागणीवर परिणामही दिसून आला. याचा थेट फटका दराला बसला. मागील 4 दिवसांपासून पपईच्या भावात काहीशी नरमाई दिसून आली. सध्या पपईला सरासरी प्रति क्विंटल 1,100 ते 1,400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मात्र पुढील काही दिवसांमध्ये बाजारातील पपईची आवक कमी होत जाईल, त्यामुळे दरालाही आधार मिळेल असा अंदाज पपई व्यापारी व्यक्त करतायत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात काहीसे चढउतार सुरू आहेत. अमेरिका आणि चीनमध्ये 90 दिवसांसाठी व्यापार युद्धाला विराम मिळालाय. त्यामुळे चीन अमेरिकेतून जास्त सोयाबीनची खरेदी करेल अशी अपेक्षा असल्याने सोयाबीन दरात काहीशी वाढ झाली होती. पण कालपासून पुन्हा काहीसे चढउतार सुरू झाले. देशातील बाजारात सध्या सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी 4,000 ते 4,300 रुपयांचा दर आहे. देशातील सोयाबीन दरावर आंतरराष्ट्रीय बाजारात भाव आणि देशातील मागणी याचा परिणाम जाणवणार आहे. त्यामुळे पुढील काही आठवडे दर पातळी कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.